ते येणार नाही बर महायुतीचे मंत्री म्हणून काम करत असताना मी जवळून त्याला बघायची पक्षातल्या वेगवेगळ्या स्तरावर बघण्याची मला संधी मिळाली आपण संघटनाच संघटनेचं काम करत असताना आपल्या नेत्यांना त्रास होणार नाही याची काळजी आपण घेतली पाहिजे आपल्याकडे काय नाही कुठली गोष्ट कमी आहे कुठल्या गोष्टीची उमेव आहे आपण पक्षासाठी काय करतो आपण काय पक्षाकडे मागत असताना आपण पक्षाला काय दिलं ही जबाबदारी पण आपल्यावर आहे नेहमी पक्षानेच आपल्यावर लक्ष द्यावं आणि आपण तक्रार करावी एवढा लहान पक्ष आपला नाही आपले नेते एवढे आणि ही एवढी मोठी फिल्डिंग लागली असताना आपण कुठल्या गोष्टींची मागणी केली पाहिजे जे निर्णय वरच्याच दरावर होणार आहे उदयजी असतील राणे साहेब असतील केसरकर साहेब असतील पाटक साहेब असतील कधीतरी होणार आहे त्याची काळजी आज का करू आपण जे निर्णय आपले नेते घेतील पण काहीतरी आपण बोलून जर वातावरण शिगलत असेल तर ते होतात का सगळं व्यवस्थित आहे सगळ्यांची तब्येत वगैरे सगळी टाकाटक आहे आज काय झालं तर तुमच्या सगळ्या मुलगा मार्गायत नाही एवढं सगळं चांगलं असताना भरलेला हॉल तर कोणाला वाटेल आहे प्रत्येक असतात कुठे ना कुठेतरी उशीर होतो आम्ही कुठेतरी कमी पडतो नेते कधी कधी भेटत नाही आम्ही कधी कधी भेटत नाही सगळं मानले ना पण सन्मान्य शिंदे साहेबांना जे मी जवळून मागच्या काही महिन्यामध्ये सभागृहाती बघितलं हो त्याला महाराष्ट्राचं टेन्शन आहे आपण जिल्हा नाही सांभाळू शकत त्यांच्यासाठी आपल्यावर जबाबदारी आहे आपण काय करायचं मी कधी शिंदे साहेबांकडे गेलो पाच दहा मिनिटाच्या वरती मी थांबत नाही त्या माणसाला महाराष्ट्राचा व्याप आहे त्याच्यामध्ये मला ज्या कारणासाठी घेतलं आता मी काय कारण सांगायचे आम्ही बसतोय आणि उदयची तर चोवीस तास अवेलेबल आहेत कधी मी त्यांना के फोन केला कुठल्याही कामासाठी काही सांगितलं ते काम झालं नाही असं एकदाही झालं नाही आपल्याला करायची लक्षात ठेव संघटना ही आपल्याला जी दिसते त्याच रूपांतर मतदानात कसं होईल गावागावात कसं होईल मेहनत आपल्यालाच करायची कुठेतरी कोणतरी कमी पडणारच आहे निलेश राणे कुठेतरी कमी पडेल कदाचित किंवा केसरकर साहेब पण आपण आपलं काम विसरता सांभाळत असताना या सगळ्या नेत्यांना आपण ताकद दिली पाहिजे की साहेब तुम्ही महाराष्ट्र बघा आज जिल्हा फंठ मागायचा साहेब हे काम होत नाहीये मोठी गोष्ट मागूया अहो हे सगळं दुरुस्त होण्यासारखं आहे जे काही सांगितलं आणि आपलं पण शत्रू नाही जिल्ह्यामध्ये सगळे आपण कुटुंब जाऊ महायुक्ती कशाला म्हणतात कुटुंबालाच म्हणतात म्हणून असा कोण प्रकार नाही आपण सगळे हे करू एकच राहणार आपण लक्षात ठेवा आपल्या कुठल्याही गोष्टीमुळे माझ्या नेत्याला त्रास होईल वरती काहीतरी गडबड होईल असा आपल्याकडून कधी होता कामा नाही मी या गोष्टीची खरोखरच काळजी घेतो आले की काय आपण काय कमी आहे का कुठे काही मिळत नसेल जिल्ह्याला जस सिंधु स्कीम असेल किंवा साहेबांकडे आज उद्योग खात आहे सामंत साहेबांकडे आपण मागायचं मागायला कुठे कमी पडायचं पण मागायचं काय आणि कुठल्या हो। व्यासपीठावर हे आपण आपड़, आपणच ठरवायचं हे सगळी देणारी डोकं सामंत साहेब जसं मी सांगितलं कधी नाही म्हणतो मी गुडाळ एक विषय फक्त सांगितलं सभा कुठेतरी काहीतरी काम हाऊस बंद पडलं होतं ते काहीतरी लीन बसले होते मी बोलतो सामंत साहेब जरा कुडाळच्या आरोना फोन लावा जरा एक काम आहे माझं होत नाही गॅलरी मध्ये त्यांचे बीए बसले होते तिथून मोबाईल मागवला हो जागेवरून फोन केला आणि त्यांना जे इन्स्ट्रक्शन द्यायचे ते दिले एवढा अलर्ट पक्ष आला कुठलाही मंत्री आपल्या शिवसेना पक्षाचा किंवा इव्हन बीजेपी पक्षाचा इवन, इवन राष्ट्रवादी काम होत नाही असं मला जाणवलं होतं हा कुठेतरी काय कमी पडलं असेल शंभर टक्के कुठेतरी कमी आहोत आम्ही ती माणसं काही कुठेतरी कमी पडलो असणार <coughs> पण पक्ष जर आपण ताकद आपण पक्षाला ताकद वर केलं ताकदला मागायची काय गरज आहे झग मला द्यावं लागणार कोणालाही अहो यांची ताकदच आहे आता सामंत साहेबांच्या मतदारसंघामध्ये कोण झग मारा त्यांच्याकडे सीटा मागायला जाणार त्यांनी ताकद तयार केली त्यांनी बेस तयार केला त्यांनी वातावरण तयार केलं की इकडे आहोत असणार आम्ही आपण बेस असा तयार करूया न शत्रुत्व तयार करता न विरोध तयार करता न कुठली स्टेटमेंट तयार करता असं वातावरणच नको आपल्याला की ह्या जिल्ह्यामध्ये काही पटत नाही सगळ्यांचा विरोधकांबरोबर पटू शकत काही लोकांचं आमचा पटून घ्यायला काय आणि ते होणार सगळं मी तिथे चांगलं काम करतोय इथे आता आमच्या स्वस्तीला शिंदे साहेबांनी सामंत साहेब केले केसरकर साहेबांच्या कुठल्या गोष्टीची आपण चिंता करायची चिंता करू नका आपल्याला भगवान फडकवायचे नागवा फडकणार अन्याय <प्रिक्षाथ> होऊन देणार नाही हो। तुमच्यावर अन्याय होऊन देणार नाही त्याच्यासाठी मला मी कधी स्वस्त बसलो नाही की तुमच्यावर अन्याय होईल या जिल्ह्यावर अन्याय होईल आणि तिला शरणे गप्प बसेल असा दिवस येणार नाही काय तिसरा डोळा वगैरे संघटनात्मक एक विकासात्मक आपल्याकडे प्लॅन तयार पाहिजे आपण तयार करूया संघटनात्मक काही ज्या गोष्टी आहेत ते सामंत साहेब स्वतः त्यांच्या भाषणातून जाहीर करतील ते स्वतः त्यांच्या भाषणातून बोलतील केजरकर साहेब त्यांच्या भाषणातून बोलतील आम्हाला साहेब मी दोनच मिनिटात माझं मनोबल थांबवतो आम्हाला कुडाळ मारवडला सावंतवाडीला कडकोली मतदारसंघाला आम्हाला बरेच आपण निधी आहे बाकी एवढं संघटना एवढी चकाचक करून टाकतो आम्ही काय नाही आणि आमचे सामान साहेब पण ते करत सगळं सगळं करणार आता आमचे पडदे साहेब पण आले सोबत संचुरी कामाला लागले ला आहे आणि हे पण साहेब आहे आता सगळे कामाला लागले आपण साहेब जेवढा आपल्याला निधी देता येईल आपल्या खात्याच्या बाहेर सुद्धा विकास खाता साहेबांकडे आहे मागे मागणी केली होती नगरवृत्ता मोठा निधी विकास खात्याच्या माध्यमातून आम्हाला मिळू शकतो पंचवीस पंधराचे पैसे आपल्याला मिळू शकतात मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेचे पैसे आम्हाला मिळू शकतात तुमच्या मतदारसंघात जेवढा पैशाचा पाऊस पडतो मी बघितला

आणि लवकर न जाता आम्हाला पूर्ण वेळ देऊ दे एवढीच फक्त त्यांच्याकडे विनंती करतो आणि ते समजले